गरुड पुराण हा शब्द जरी उच्चारला तर तुमच्यासमोर स्वर्ग, नरक, मृत्यू अशा गोष्टी दिसत असतात. मंडळी, हे गरुड पुराण आपल्या घरामध्ये ठेवतात का? गरुड पुराण आपल्या घरामध्ये ठेवल्यावर आपल्या घरावर याचे काही वाईट परिणाम होतात का? गरुड पुराण कोणी वाचावा? माणूस मेल्यानंतरच गरुड पुराण वाचलं पाहिजे का? असे अनेक प्रश्न गरुड पुराणाविषयी तुमच्या मनामध्ये पडले असतील. गरुड पुराणाविषयी लोकांच्या मनात काही अंधश्रद्धा सुद्धा आहेत. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे आणि नेमका गरुड पुराण आपल्या घरामध्ये ठेवलं पाहिजे का हे सुद्धा आवर्जून सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, श्रावण महिना सुरू झाला आणि श्रावण महिना सुरू झाल्यानंतर आपण अनेक ग्रंथाची पारायण करतो. कोणी ज्ञानेश्वरीचं पारायण करतं, कोणी गाथा, कोणी श्रीमद भागवत, कोणी गुरुचरित्र पारायण, अशा अनेक लोक पारायण करतात. काल परवाच आम्हाला एका भक्ताने प्रश्न विचारला की गरुड पुराणाचं आम्ही पारायण केलं पाहिजे का? तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की गरुड पुराण आहे तरी काय. या गरुड पुराणामध्ये स्वर्ग, मृत्यू, नरक अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. माणूस मेल्यानंतर माणसाला कोणती गती मिळते, माणसाला कोणत्या कर्मानुसार कोणतं फळ मिळतं हे गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे मेल्यानंतरचा माणसाचा प्रवास कसा असतो याचं सगळं विस्तृत वर्णन गरुड पुराणामध्ये आहे. दहावा, बारावा, तेरावा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी माणसाच्या त्या गरुड पुराणामध्ये वर्णन केलेल्या आहेत. माणसाला मोक्ष कशा पद्धतीने मिळवता येऊ शकतो हे गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. आणि जे आपले अठरा पुराण आहेत, या अठरा पुराणापैकीच एक पुराण म्हणजे गरुड पुराण आहे. स्वतः श्रीहरीने गरुडाला सांगितलेलं पुराण म्हणजे गरुड पुराण. या गरुड पुराणाला वाचण्यासाठी काही नियम आहेत का? तर मंडळी, गरुड पुराण कोणीही वाचू शकतं, कुठलंही त्याला बंधन नाही आहे. गरुड पुराण हे बाकी पुराणासारखंच एक पुराण आहे, फक्त या पुराणामध्ये माणसाला मेल्यानंतर कोणती गती मिळते याचं वर्णन आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो, गरुड पुराण घरामध्ये ठेवलं तर काही अडचण नाही. उलट गरुड पुराण जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा त्या ठिकाणी नष्ट करून टाकतं. तुमच्या घराला कुठलीही भीती राहत नाही आणि तुमचं घर सुरक्षित राहतं. म्हणजे काय, तर गरुड पुराण घरामध्ये ठेवू शकतो. तर दुसरा प्रश्न आहे, गरुड पुराणाचं आपण पारायण करू शकतो का? हो मंडळी, गरुड पुराणाचं आपण पारायण करू शकतो. काही काही लोक म्हणतात की माणूस मेल्यानंतरच हे पुराण वाचलं पाहिजे. लक्षात घ्या मंडळी, गरुड पुराण माणूस मेल्यावर का वाचतात? त्या मेलेल्या माणसाला चांगली गती मिळावी म्हणून गरुड पुराण वाचतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, माणूस मेल्यानंतर तो ऐकेल का नाही ऐकेल हे माहीत नाही, परंतु जिवंत माणसाने गरुड पुराण वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. मेल्यानंतर हे करण्यापेक्षा जिवंतपणे आपण हे केलं पाहिजे. ते गरुड पुराण आपल्या घरामध्ये ठेवल्यावर कुठलाही अनर्थ होत नाही. गरुड पुराण कोणीही वाचू शकतं, कधीही वाचू शकतं, त्याला काही नियम आणि हे नाही. त्याच्यामुळे मंडळी, गरुड पुराणासारखा गरुड पुराणासारखा पवित्र ग्रंथ तुमच्या प्रत्येकाच्या घरी असला पाहिजे आणि त्याचा सर्वांनी मिळून अभ्यास केला पाहिजे. त्यातले काही तत्व आपण जाणून घेतले पाहिजे आणि आपला सुखी जीवनाचा मार्ग आपण मोकळा केला पाहिजे. त्याच्यामुळे या गरुड पुराणाविषयी तुमच्या मनामध्ये काही अंधश्रद्धा असतील तर त्या दूर करा. आणि मंडळी, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, गरुड पुराण आयुष्यात एकदा तरी आपण वाचलं पाहिजे. रामकृष्ण हरी.